समाजसेवेची आवड त्याला मनान हाय दिलदार, गोरगरिबाला आधार झाला हिरा नावाला आला रे. हिरा नावाला आला रे. समाजसेवेची आवड त्याला मनान हाय दिलदार, गोरगरिबाला आधार झाला हिरा नावाला आला रे. साईबाबांचा आशीर्वाद पाठीशी त्याच्या रे, साईबाबांचा आशीर्वाद पाठीशी.
राधे तर माझ्या गावाला जाऊ, सर्व फिरून पाहू. नारदाचे लक्ष नारदाने हाक मारली, "ए इंद्रा, अरे ती मान कधी आहे, तिथेच सोड. तिने त्रास दिला, तू दळून खाऊ शकता का? तुका म्हणे पतिव्रता, किती देवा सदा. तिथेच सोड." ती देह सोडली आणि ती नारदाच्या आश्रमामध्ये नारदाच्या माझ्या भगवान परमात्म्याचं अखंड नामचिंतन त्याला त्या कारणाने
लाईव्ह चालू होतं, मी दुसरा मीच होतो. मी लाईव्ह केलं होतं ना.
माझ्या भगवान
माऊलीचं.
मला उदवाला झाला कृष्णाला. मग हिरण्यकशिपू एवढा पापी.
शेवटचा डान्स पण बघितला.
तो सगळे नाचत होता. काय काय तो बघतच बसलेला.
लाईव्ह चालू होतं, लाईव्ह.
मध्ये जाऊन पडलं नाही.
एकदा कॅमेरा पण उलटा झाला. तुझा डान्स नाही का?
म्हणलं प्रत्येक आलं ना.
पण दुष्पुत्र असतो ना वंशाच्या पापाने आणि दारिद्र्य पुत्र असतो ना. मग नाही महाराज, ज्या अर्थी शीलवान आणि विद्वान पुत्र असतात ना, त्या अर्थी त्यांच्या आवडीत पुण्य, त्या अर्थी त्यांच्या आवडीत पुण्य कारणाने माझे एवढं बरोबर आहे. बाबाच्या भगवंतांना सांगतात, आपुल्या हिता वासे लागता, धन्य माता पिता दया. धन्य माता नंतर पिता असं का? त्याचे कारण संतांचं वाङ्मय शास्त्राचे आधार. जसं शास्त्र मातृदेवो भव, दुसऱ्या क्रमांकाला पितृदेवो भव. संतांचं वाङ्मय आधी माता नंतर पिता. हो, त्या दुसरे कारण आहे. बाळ जन्माला आल्यानंतर बाळावरती काही महत्त्वाचे संस्कार होणार पहिला क्रमांक मातेचा, व काही दिवसांनी संस्कार पित्याचे. व त्या तिसरे कारण आई घराचा मागेने असते तर बाप घराचा असतो. छोट्या संस्कार आई असते तर मोठ्या पहा माऊली, आपण रस्त्याने जात असताना आपल्याला पायाला ठेच लागली ना, आई ग असा सहज शब्द आपल्या तोंडातून मग नाही महाराज, ज्या एखादा भला मोठा हवे करत असताना आपल्या अंगामध्ये भला मोठा ना, अरे बाप रे असा सहज शब्द आपल्या तोंडातून म्हणून त्यांनी माता नंतर पिता.
नाही तुझ्या कधीपासून कसं काय
प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आई वडील हेच त्यांचे दैवत आहे. पण या पुस्तकामध्ये आपल्याला सांगतो, स्वामी दीन जगाचा आई विना भिकारी. अर्ध्या रात्री उठणार कोण? आई. जेवायला वाढणार कोण? आई. दोन घास खाल्ला आपल्या आईने. कोणी केली भाजी? आपल्या आईने काय बोललं नाही, कारण काय बोललो पप्या ताटावर उठत नाही, एवढा मोठा गोरबा कुठे देत नाही. पप्याने पुन्हा आपल्याला विचारलं, कोणी केली भाजी? तेव्हा मात्र आपल्या आईच्या तोंडाकडे लक्ष दिलं. मी नाही केली. मग कोणी केली? बायकोनी. बायकोने केली होय. चालायचं की नवीन आहे, मसाल्याचा अंदाज नसेल असं होत असतं. वाट वा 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 वा, आपलीच गाडी, आपलीच माडी, आपल्याच बायकोची गोल गोल साडी. आता पिढी ओढतोय गाडी, त्याची बायको मात्र जाडी जाडी, आई मात्र आठवणी तर कळवा. आई रे बैमान दुनिया, आई रे मा बाप को बने वाले औरत को बना असं को आई रे बैमान दुनिया आई. त्या जगात मध्ये त्या जगात कोणाला किंमत आहे हो? कोणाला किंमत आहे?
काळा
अरे सिग्नल लागला ना लगेच
ब्राईटनेस कमी करू.
नाही रे, बघ बरं एकदा.
लगेच जसं वारकरी उपाय नाही देतो त्या पुरुष मंडळींना पोत्यात घालू घालू मारा.
बाळू बघ.
आई जवळ असताना आई माझी मायचा सागर, तिला तिने जीवनाला आकार.
नाही रे, डायरेक्ट वरच आहे.
आता बायको आल्या, बायको माझी भांडणाचा संसार. नवरा बायको म्हणलं ना भांडण होणार. प्रत्येकाची बायको वेगवेगळ्या प्रकारे.
हा नाईट मोड लई घाण आहे.
आता दुकानदाराची बायको दुकानदाराला नका पुढे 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 चढू.
ठीक आहे, हा नाईट मोड लई घाण आहे.
आता नवीन बायको तू
झूम आउट मार बरं.
आता बायको थांबा तुम्हाला आता पेट्रोलची बायको थांबा
झूम आउट मार, झूम आउट.
केलेला आमचं.
तुमचं थोबाडच रंगीत. आता रावणाची बायको राग थांबा तुम्हाला तपासूनच राहते.
नको नको, झूम आउट.
आता कोकणाची बायको नका कोणी थापा मारू.
हा गोरं दिसतंय.
आता बायकाची बायको बायको नका कोणी ओरडू.
दिसलं का युट्यूबच्या प्रकाशामध्ये?
आता कीर्तनकाराची बायको
नाही नाही, झूमच कर. चालू चालू, बंद कर.
पुत्र होती जे सात्विक, तयाचा रिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा रिक वाटे देवा. गामणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा रिक वाटे देवा. पांडुरंगा करू प्रथम दुसऱ्या चरण संतिया, त्यांच्या कृपाने करतेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ चतुर्थ यांचा प्रकरणातील चार चरणाचा अभंग आजच्या सेवा कीर्तन सुरुवात करण्यापूर्वी छोटासा प्रार्थने वक्त्याचा करतोय. ज्या ज्ञानोबांच्या, तुकोबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र. या महाराष्ट्र भूमीमध्ये असणारं छोटंसं मोठंसं गाव आळंदी. या ग्रामस्थांच्या वतीने चालणारा अखंड हरिनाम सप्ताह व या सप्त्याचे संपूर्ण कार्यकर्ते मंडळी, सरपंच, उपसरपंच, आजी सरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन साहेब, गावातील तंटामुक्ती अध्यक्ष, बाहेरगावून आलेले पाहुणे, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी, माळकरी, माझ्या आईबहिणी, पाहता चौकता गर्दी गर्दी, तुम्हा सर्वांच्या एकत्रित कारणाने कार्यक्रमाला विठ्ठल, विठ्ठल. हो. आजच्या कीर्तनाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की अभंग तुकोबारायांचा. या अभंगातून देव तुकोबाराय मुलांच्या विलास म्हणतायत. पहिला प्रश्न असा निर्माण होतो, असे देवाचे पुत्र कोण? तर या महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी. या छत्रपती शिवाजी राजांनी स्वतःचं दारुण रक्त वाहून त्यांनी दिल्लीच्या तख्तापर्यंत स्वराज्याची स्थापना केली आहे ना, छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज तालुक्यापुरतेच नाही, जिल्ह्यापुरतेच नाही, महाराष्ट्रापुरतेच नव्हे, तर या भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत, मातीच्या कणाकणापर्यंत माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं नाव आहे. अशा छत्रपती शिवाजी राजांच्या आईवडिलांना माझे कुटुंब म्हणतात. सरकार यांच्या विनवण आहे. विदर्भा पोटी पडे साळ गोमटी किंवा गोमट्या बिजांचे पडली गोमटी. बीज जर चांगला असेल ना, तर ते चांगलेच होणार. तुम्ही म्हणाल, ते कसं काय? सांगतो की अगोदर भजन करा. पूर्वी काळामध्ये
वाढदिवस मी फोन केला, साहेब असं असं आहे, वाढदिवस शुभेच्छा दिल्या, परंतु वाढदिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, कुठं करायचा आहे? त्यांनी सांगितलं की सांगतो. म्हणलं नाही, नक्की आपल्याला दुसरीकडे करायचं आहे. मी फक्त तेवढंच ऐकलं, म्हणलं डन झालं. मी 1:30लाच आलो, आम्ही विनायकन आम्ही शॉर्टलीव आलो आणि कळलं की इकडे आहे, नंतर म्हणलं चांगलं झालं. आज आरती होती, मुलाला खूप हे होतं क्लास, पण नाही म्हणलं तुला इकडेच आणणार आहे मी. ते ह्या ही मगाशी पाहिलं तर मुलं खरं म्हणजे मन भारावून गेलं, त्याला इथं आणलं आणि योगायोग आहे आपला सगळ्यांचा मी म्हणेन, म्हणून मी खरंच अशोक महाराजांचं आभार मानेन. मी गोळेगाव यांच्या गावी ना संस्थेत मी गेलो होतो कोविडच्या आधी 4 वर्षापूर्वी. आपली होते ते मागे गारगोटे साहेब, आपणच होतो तिथं. पण खूप छान योग आला, सगळं पाहिलं आम्ही त्यावेळी संस्था आहे ते. म्हणजे त्यावेळी पण तेव्हापासून आम्ही एकत्र आहे, भरपूर ठिकाणी आम्ही असंच जात होतो आणि त्यांच्या शब्दावर आलो. मी एवढंच सांगेल की महाराज, मी खरं तृप्त झालो. या आपण आता जेवणाचं आहे ना सोय खूप छान, म्हणजे नाही शब्दात व्यक्त करू शकत. गणपती राया चरणी मी हीच प्रार्थना करेन, आपली ही चांगली संस्था हे होईल. आणि मी नक्कीच पुढच्या वेळेस आहे ना वाढदिवस माझ्या मुलाचा इथंच मी करणार, मी आताच सांगतो. आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं मी विनंती करीन. सरपंच साहेब आपल्याला पण आत्ता सांगतो. आणि खरं आम्हाला बोलवलं गोरे साहेब, त्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यांचे आभार.
पुन्हा बोलायचं का? दादा बोलायचं.
वेगवेगळ्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला आपण. काळे साहेब आहे, गारगोटे साहेब आहेत, आपली टीम सगळी अनाथ आश्रमामध्ये काही वेगवेगळ्या ठिकाणी. इथे एक वेगळा आपल्याला अनुभव मिळाला की आपण दुसऱ्याच्या संस्थेत जाऊन तिथे आपण चांगलं काम केलं. आज इथे आपल्याला लक्षात आलं की गोरे साहेबांनी सांगितलं इथे या, पण इथे आल्यावर कळालं की ही संस्थाच गोरे साहेबांची आहे. आणि जे अशोक महाराज आहेत त्यांनी तर किती म्हणजे पहा की एखाद्या माणसाचं प्रेम व्यक्त करताना त्यांनी काय सांगितलं की गोरे साहेब येणार म्हणजे एखादं लेकरू आईची वाट बघतो तसं आम्ही वाट बघायचो की आता आम्हाला खाऊ येणार. म्हणजे त्या गोरे साहेबांचं गावाला सुद्धा गेले, ते गावाकडचे कधी कधी कुठून कुठून लोक यायचे आणि हॉस्पिटलमध्ये रात्री 2ला कुठे तर हॉस्पिटलमध्ये कोरोना काळामध्ये त्यांच्या गावाकडचे एक जण आले, कोविडमध्ये ॲडमिट झाले आणि नंतर ते फक्त एक शेवटचा कॉल झाला, मी ॲडमिट झालोय दवाखान्यात भोसरीमध्ये, आणि त्यानंतर कॉन्टॅक्टच नाही. त्यांनी कॉल केला की अहो वाघोले साहेब असं असं आहे आणि काही कॉन्टॅक्टच होत नाही. ते तर फार घाबरले. त्यांच्यासाठी त्यांना घेऊन कोविड सेंटरमध्ये, म्हणजे त्याच लोक कोविड सेंटरमध्ये जायला घाबरत होते, परंतु ते स्वतः त्या सगळ्यांना घेऊन आम्ही ते जे जम्बो कोविड सेंटर होतो तिथे गेलो. वेळोवेळी तुम्ही आता जवळचे सगळे आहात, त्यांचं कार्य माहिती आहे. मग त्या आज आपल्याला उलट त्यांनी या ठिकाणी आणून एक आपल्या पुढे आदर्श घालून दिला की बाबा वाढदिवस करताना आपण कुठेतरी हॉटेलमध्ये, कुठेतरी मोठ्या हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा करण्यापेक्षा अशा आध्यात्मिक चांगल्या ठिकाणी जर आपण गेलो तर ते एक जे प्रेम आहे. अशोक महाराजांनी सांगितलं की बाबा इथे आम्हाला तुम्ही पैशाचंच हातभार लावला म्हणजे तुम्ही आम्हाला हातभार लावला पाहिजे असं नाही, तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहिलात तरीसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की गोरे साहेबांसारखे मित्र आम्हाला लाभले आणि त्यांच्या सहवासामुळे सत्कार्यामध्ये थोडासा खारीचा वाटा आम्हाला यामध्ये सहभागी होतो. पांडुरंगचरणी आणि प्रार्थना करेन की त्यांचं आयुष्य हे निरोगी असंच राहो. त्यांच्या हातून अजून देशसेवेमध्ये सुद्धा त्यांनी दिल्लीपर्यंत गेलेले आहेत. अण्णा हजारेंच्या संघटनेमध्ये तर समाजसेवा घडो, अशोक महाराजांची पण चांगली वृद्धी हो आणि या निमित्तानं मला वारंवार या ठिकाणी येण्याची संधी मिळो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या योगा क्लासेसच्या वतीनं, चाकणकरांच्या वतीनं. आपले मेदनकर साहेब परत बोलतीलच. धन्यवाद.